गाजे काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्षे लागली, पण अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील आश्चर्य मानतो. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील आश्चर्य मानतो, तर मग हे तर काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. पण मला असे वाटते की हो, खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला पाहिजे. हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. हे प्रभू हिंदू शिवाजी राजा, जब बांधकर पगड़ी शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पे सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. अरे जर गर्व असेल या भूमीत जन्म घेतल्याचा तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. छत्रपती शिवाजी महाराज मुसलमान विरोधक असते तर त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. त्यांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही तर एकही कुराण जाळले नाही, याचा गांभीर्याने विचार झाला पाहिजे. मी शेवटी जाता जाता इतकेच म्हणेन, शिवबा शिवाय किंमत नाही, शंभू शिवाय हिंमत नाही. नीट ऐका बरं का, शिवबा शिवाय किंमत नाही, शंभू शिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही, आणि आम्ही शिवराय सोडून कुणापुढे झुकत नाही. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय पुरावतंस सिंहासनाधीश महाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पदे, हर हर महादेव. श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.